गाणं वाजवू, जय जय महाराष्ट्रामध्ये सर्व गाणी येतील थोड्या वेळानंतर, कारण महिलांचे संपल्यानंतर सामने सुरू होतील पुरुषांचे. विनंती करतोय की त्वरित आपण मैदानाचा ताबा घ्यायचा. माऊली क्रीडा मंडळ मालाड, जोगेश्वरी पूर्व म्हटलं तर निश्चित जोगेश्वरी आईचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी कबड्डी गोविंदा पथकं आहेत. तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झाल्याची नोंद घ्या. जॉली क्रीडा मंडळ, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, प्रथम श्रेणी पुरुष गट, संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक, आपणा तिसरा आणि अंतिम पुकार अ गट. यानंतर होणारा पुढील सामना क्रीडांगण क्रमांक 2 वर आपण पाहणार आहोत. अ गट, जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी, श्रीकृष्ण अंधेरी.
मी रोशनी दगड काढेल तर परत माझ्या.
क्रीडांगण क्रमांक 1 वर होणारा पुढील सामना स्पर्श फाउंडेशन गोरेगाव विरुद्ध स्वामी समर्थ जोगेश्वरी. क्रीडांगण क्रमांक 2 जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी विरुद्ध श्रीकृष्ण अंधेरी. या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. प्रथम जॉली आणि मी विनंती करेन श्रीकृष्ण क्रीडांगण क्रमांक 2. क्रीडांगण क्रमांक 1 वर यानंतर होणारा सामना स्वामी समर्थ जोगेश्वरी, स्पर्श फाउंडेशन गोरेगाव. या देखील दोन्ही संघांनी खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. अ गटातील अप्रतिम सामने आपण पाहणार आहोत या ठिकाणी. यानंतर असे काही खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील, जसं मगाशी म्हटलं मी की जोगेश्वरी निश्चितच गोविंद पथकं असतील, ह्युमन पिरामिड्स मानवी मनोरे रचण्याचा एक विश्व विक्रम करणारा जय जवान गोविंद पथक असेल किंवा निश्चित प्रो गोविंदामध्ये आर्यन्स असतील, त्याचप्रमाणे हिंदू एकता यांनी दिलेलं आपले योगदान कोकण नगर.
येतोय नुसता. मस्त मस्त. ही पण वन साइड जिंकू. आले आला बाय. दुसरा बे, तिसरा, तिसरा लावून असेल.
काय मारलं बोल मला.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी एक सुंदर असा सामना आणि हा सामना निश्चितपणे या स्पर्धेतला सर्वोत्तम सामना होऊ शकतो.
मस्त, वाव.
क्रीडांगण क्रमांक 1 वर आपल्याला ऑरेंज आणि ब्ल्यू जर्सीमध्ये पाहायला मिळतो माऊली संघ चढाई करत असताना मगाशी अतिशय अटीतटीच्या लढतीत 3 गुणांनी विजय, आकाश सारख्या संघाला पराभूत केलं.
सानिका काय बोलते पाहिजे? बाय, काय करते?
आणि आता येलो जर्सीमध्ये आपण पाहतोय संघ तेजस्विनी संघाची खेळाडू जर्सी नंबर 8 चढाईसाठी. तशी वरती आपण 2 वरून आपली चढाई सुरू करताना आणि आता ऍडव्हान्स कॉर्नर थोडी घाई झाली ज्या पद्धतीने कव्हर करण्यासाठी तो प्रयत्न करण्या दरम्यान 1 पॉईंट सहज दिलेला आहे.
ए, पाय काढ, पाय काढ.
रेडमध्ये 1 पॉईंट मिळालेला आहे. आणि आता चढाईसाठी जर्सी नंबर 12 मगाशी कॉर्नर आणि यांनी केलेले कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला मिळालं. जर्सी नंबर 12 जोगेश्वरी जॉली क्रीडा मंडळ, त्यानंतर श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, जॉली आणि श्रीकृष्ण अंधेरी या दोन्ही संघांना खेळण्याच्या दिशेने तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झाल्याची नोंद घ्या. सुरू असलेला सामना संपल्यानंतर त्वरित आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्या उंचीचा फायदा घेताना जर्सी नंबर 1, 2, 3, 4 आणि मला वाटतं 4 सुपर सुपर रेड.
अय पिऊ, अय पिऊ, मला नाही जमत आहे. इथून ये, इथे ये.
एकदा जोरदार टाळ्या होत्या.
अरे इथे ये.
जबरदस्त चढाईमध्ये 4 गुण. थर्ड रेड,
हे घे.
तिसरी चढाई, एक चांगली बैठक खतम करण्याचा प्रयत्न.
ए काय
जर्सी नंबर 9 आणि किती सहज
इथे ये, बोलली ना मी तुला. ती रेड मारताय बघ जरा रेड.
पुन्हा एकदा रुचिता आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा.
बाहेर
मुंबई उपनगरचं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू 2 गुण आणि आता या ठिकाणी 1-2 प्रयत्न आणि त्यामध्ये यशस्वी 1 + 2 3 पॉइंट्स. जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झाल्याची नोंद घ्या. अ गट क्रीडांगण क्रमांक 2, क्रीडांगण क्रमांक 1 स्वामी समर्थ जोगेश्वरी स्पर्श फाउंडेशन आपणा देखील खेळण्याच्या दिशेने दुसरा पुकार. Second call Sparsh foundation Swami Samarth Jogeshwari, second call on court number 1.
चांगली कव्हर. युवा खेळाडू आहे आणि याच स्टेजवर तुम्हाला तुमचं नाणं खणखणीत वाजवून दाखवाय. तुमच्यामध्ये असलेली प्रतिभा, तुमच्या प्रशिक्षकांनी तुम्हाला जे धडे शिकवलेले आहेत प्रॅक्टिसमध्ये, त्याची पुनरावृत्ती करायची असते, त्याचं प्रात्यक्षिक दाखवायचं असतं ज्यावेळेस तुम्ही सामन्यामध्ये खेळता. आणि ती एक चांगली कव्हर आपण कॉर्नरला पाहिलं ओम नवमहाराष्ट्र या संघाकडून. क्रीडांगण क्रमांक 1 वर आपण पाहतोय सुरू आहे तेजस्विनी विरुद्ध माऊली. रुचिता पाटील मुंबई उपनगरचं प्रतिनिधित्व केलेली खेळाडू आणि अचूकपणे या ठिकाणी अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न आहे तो म्हणजेच बोनस आपल्या उंचीचा फायदा उचलताना मागाशी 4 गुण मिळवले. मला आठवतं.